नमस्कार, मी व्यंकट पठाण. पावसाने कसे बेहाल करून सोडले आहेत.
निसर्गाचा कहर आहे. कसा जगावा शेतकऱ्यानं, काहीच राहिलं नाही.
Lokadhikar News च्या आमच्या Nanded प्रतिनिधी उज्ज्वला गुरसुमकर यांनी पाठवलेला वृत्तांत.
मीरा साहेब, मी जाऊ का त्याच्या संग? मीडिया चालू करा.
संपूर्ण जनजीवन कसं विस्कळीत झालेलं आहे.
नमस्कार सर, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं कमलाकर बाबर.
काय तुमच्या गावची परिस्थिती काय?
लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील
घरात पाणी कुठे शिरले?
घराघरानं पाणी शिरलंय. आज जीवनावश्यक वस्तू होत्या तेवढ्या वाहून गेल्यात.
आष्टूर या गावचं
अच्छा,
माणसानं जगायचं कसं अवघड झालाय प्रश्न.
हे सर्व चित्र आपण पाहत आहोत.
रात्रीपासून सगळं पाणी
हे किती पाणी आहे तुमच्या घरापर्यंत? असा कहर
पाणी आज डोसकीतकं पाणी आहे.
हे पाणी आलेलं कुठून आलंय पाणी हे पाणी नाला?
हे गावात लगत गेलेला जे नाला आहे ते उलटलं सर. त्याच्यानं पाणी हे गावात असं आलेलं आहे.
गोरगरीब माणसानं खातं काय आज ह्या तेव्हा ही परिस्थिती आमची आज
असं.
बघून घ्या.
खाण्यापिण्याची सर्व सामग्री सगळं पाण्यात आता तरंग आली. आता मोठा परेशान आहेत माणसं लोक.
गोरगरीब माणसानं करायचं काय? शेतकऱ्याचं काय राहिलंच नाही.
बघा ते पाण्यात किती पाणी चालले ते.
मजुरी करणाऱ्या माणसाच्या घरानं एवढं पाणी आज. तेव्हा इकडे घ्या शूटिंग. अहो म्हणा साहेब, आलो राव. इनका ले इंटरव्ह्यू. योगेश महाराज इनका ले.
हा सर, तुमचं नाव काय?
साहेब सांग.
मन्नान.
शेख मन्नान भाई आष्टूरकर. क्या अपने घर की परिस्थिती?
देखो ना, पानी गया वाला सब पानी गया, ज्वारी भीगी, दाल दाना सब भीग गया. खाने पीने को कुछ भी नहीं है अब. कैसा जीना न कैसा करना. बेघर बेघर. हाँ, तुम्हारा सरकार क्या कर रहा साहब?
सरकार हमारे लिए.
योगेश महाराज,
देखो हमारे हालत क्या है तो अभी यहाँ.
ये मनान भाई है हमारे. मनान भाई का घर गया, मीरा साहब का घर गया, आप सब गया गांव में, सब मातंग समाज का सब गया, हमारा गया, सब मराठवाड़े में हमारे आष्टूर में सब नुकसान हो गया, सब घर गिरे हो गया, अन्न धान्य हो गया. अभी सरकार ने ताबड़तोड़ हमको राशन फीजन दिया तो हमको जगेंगे, नस्ता मरने को टाइम है. अब सब गया, सोयाबीन गया, कपास गई, अब भांडे पसारा गया, सब घर में कुछ नहीं. अब खाने का अभी भीख मांग के खाना पड़ेगा, ऐसी इतनी हालत हो गई बेकार. अभी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, अजितदादा हे मुख्य शिंदे साहेबांना हे ताबडतोब जर घेतली आमची काळजी तर बरं आहे. आणि अन्नधान्य जर पुरवठा आम्हाला अन्न खाता दिलं खाला तर बरं आहे, नाही तर आम्ही जगाचं कसं मरायचं कसं हे प्रश्न अवघड आहे. आता हे जगाव कसं, आता शेतात एवढं खर्च करून एवढं वाटोळं झालं, 12,000 लिटरचं औषध गेलं, 2000चं पोतं घातलं. आता आत्महत्या करायचा टाइम आला शेतकऱ्यावर. ते सरकारनं जरा ताबडतोब दसऱ्याच्या आधी जर आधी ते जितकं होईल तेवढं मदत जर शासनानं जर शेतकऱ्याला जर केली तर कसं तरी जगू शकताल, नसता जगण्याचं मुश्किल आहे. आणि ताबडतोब हे ओला दुष्काळ, अतिवृष्टी, सगळ्या लेकरा बाळाचं सगळं आमचं होतं तेवढं गेलं, वाहून गेलं. आणि आता काय करावं, आता हे काय मराव का वाचा, आता हे प्रश्न अवघड झाला. हे मनान भाई गरीब माणूस काय करणार, याच्यापाशी गरीब माणूस हे करून खाणार, आता मंजुरी करणारा, त्याच्यापासून घरात पाणी गेलं, त्या मातंग समाजातून काही घरात अन्नधान्य भिजून येतं का, ते मीरा साहेब आले, बघा पाणी बघा साहेबांना बघा जरा काळजी घ्या, बघा काय आम्ही काय खोटं बोलणार, ते परिस्थिती आहे.
पहाटे 4 वाजल्यापासून माणसं बाहेर काढण्यात आम्ही हे केलं.
आणि साहेबांना जरा तहसीलदार साहेब हे सगळे जर आज चिखलीकर साहेब आमदार साहेब आहेत लवायचे, त्याने सुद्धा जरा जरा याच्यावर भर द्यावा. हे आमदार साहेबांना मला विनंती आहे, चिखलीकर साहेबांना, आमदार साहेबांना, लोहा तालुक्यात आष्टूरचं गावाचं अतिवृष्ट नुकसान झालं, जरा भरपूर जर मदत केली तर जगू शकताल. तर गोळ्या औषध आणायचे कसे, बीपी शुगर आहे मला, आता मी काय काय करू सांगा. आता हे म्हणा आता यायला सुद्धा येऊ का, इथे आजारी माणसं आहेत, आम्ही आता औषधाला पैसे नाहीत आणि बीपी शुगरला गोळ्याला पैसे नाहीत, आता कसं करावं का बघा. त्याचा मीरा साहेब का बघा घरात पाणी किती कमरेत काय, साहेबांना बघा हे काळजी घ्या आणि ताबडतोब मदत करा, हे आमची कळकळीची हित आहे. आणि एवढं साहेब बोलून मी म्हणजे दोन शब्द समजतो. जय महाराष्ट्र, जय शिवाजी.
नमस्ते.
सगळं भिजलं बघ, पिठा पिठा सगळं आपण ध्यान मधल्या घरात नाही गेलेलं.
आष्टुरे गावची परिस्थिती. तुमचं नाव काय? काय घरची परिस्थिती? काय राव.
सगळं भिजलं बघ, पिठा पिठा सगळं आपण ध्यान मधल्या घरात नाही गेलेलं.
आष्टुरे गावची परिस्थिती. तुमचं नाव काय? काय घरची परिस्थिती? काय राव.
Lokadhikar news, Nanded.
याच्यापेक्षा तिथं जास्त.